नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आता कात टाकू लागलाय. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढीस लागली. शुक्रवारी सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. यावेळी ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठले त्यांचे आम्ही पानिपत करू, कळव्यातील 16 नगरसेवक हे आमचेच असतील, असं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलंय. राष्ट्रवादीच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ॲडव्होकेट कैलास हावळे यांनी दीपावली स्नेहसंमेलन आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, ऋता आव्हाड, नताशा आव्हाड, माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका वर्षा मोरे, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, श्रीकांत भोईर, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, राजेश खारकर, अरविंद मोरे, सरचिटणीस राजेश साटम, महिला उपाध्यक्ष दीपा गावंड, रीटा यादव, राजनाथ यादव, लालचंद यादव, साबिया मेमन, पूजा शिंदे, कल्पना नार्वेकर, अंकुश मडवी, विजय पवार, रोहिदास पाटील, विशांत गायकवाड आदी उपस्थित होते. याप्रसंगी कळवा येथील सामाजिक कार्यकर्ते बाळा करलात, प्रशांत जाधव, सुरेश साळवे, साहिल यांनी आणि त्यांच्या असंख्य समर्थकांसह राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. या सर्वांना मनोज प्रधान यांनी प्रवेश दिला. या पक्षप्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना मनोज प्रधान यांनी कळवा हा भाग आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा हा मतदारसंघ आहे. येथील 9 नगरसेवक पक्ष सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलेच नाही की ते जी ताकद होती किंवा आहे ती डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचीच आहे. आजची परिस्थिती पाहता त्या 9 जणांसोबत कोण गेले हे मला माहीत नाही, पण जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी सामान्य लोक आमच्यासोबत आहेत, आमच्या पक्षात प्रवेश करतायत. त्यामुळेच आम्ही ठामपणे सांगतो की आता 100 दिवसांचं लक्ष आहे. येथील 16पैकी 16 जागा आम्ही जिंकणार. आज आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा आहे की आम्ही आम्हाला सोडून गेलेल्यांचं पानिपत केल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही बूथनुसार काम करायला सुरुवात केली आहे. आता आम्ही बाकीच्या सर्वांचं पानिपत करू, असं मनोज प्रधान यांनी सांगितले.
असं आहे की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्वाचं होतं. आव्हाड साहेबांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे 9 नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांची होती. आज तुम्ही माहोल बघताय, त्या 9 लोकांबरोबर कोण गेलं मला माहित नाही, पण एकूण एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्त लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत, नवीन प्रवेश झालेले आहेत, त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघताय. मी तुम्हाला एकच सांगतो, 100 दिवसाचं टार्गेट आहे, 16च्या 16 सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार, काढणार आणि काढणार.
कार्यकर्ता आहेत, त्यांना कशा प्रकारे काम करण्यासाठी आपण आदेश द्याल?
उत्साह तुम्ही बघताय, ते अशा जोमाने आणि उत्साहाने आलेले आहेत की जे जे आपल्याला सोडून गेले त्यांचं पानिपत केल्याशिवाय आम्हाला राहायचं नाही. आता उद्यापासून आम्ही दर बूथवर काम करायला सुरुवात करणार आहोत, याद्यांवर काम करायला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये महिला तुम्ही बघताय किती मोठ्या प्रमाणात आहेत, युवक आम्हाला जोडले गेलेले आहेत, विद्यार्थी आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक जबरदस्त संघटन या कळव्यात सुरू करू आणि बाकीच्या सगळ्यांचं पानिपत करू, एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
ठाणे शहरातील वर्तकनगर येथे गेल्या 10 वर्षापासून दिवाळीनिमित्त मुलांनी यावर्षी माहुली किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. ऐतिहासिक किल्ला ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील शहापूर आसनगाव रस्त्यावर आहे. हा किल्ला म्हणजे 3 शिखरांचा समूह आहे. माहुलीगड मध्यभागी तर पळसगड उत्तरेला आहे आणि भंडारगड दक्षिणेला आहे. हा किल्ला ठाणे जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला मानला जातो आणि ट्रेकिंग आणि गिर्यारोहणासाठी एक लोकप्रिय ठिकाण आहे. ठाण्याच्या वर्तकनगर परिसरातील घरकुल मित्र मंडळानं या किल्ल्याची माहिती देऊन परिसरातील मुले आणि तरुणांनी तयार केलेला 10 बाय 25 चौरस फूट 3.5 फूट उंच माहुली किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. या किल्ल्याचा इतिहास 15व्या शतकापासून सुरू आहे. सुरुवातीला तो मुघलांच्या ताब्यात होता आणि नंतर निजामशहाच्या ताब्यात आला. 1658 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो मुघलांकडून जिंकला, परंतु पुरंदराच्या तहानुसार तो परत करण्यात आला. 1670 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तो परत मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी झाला, ज्यामुळे अनेक मराठा सैनिक मृत्युमुखी पडले. अखेर 1670 मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी किल्ला जिंकला आणि तो स्वराज्यात समाविष्ट करण्यात आला. हा किल्ला 1817 पर्यंत शिवाजींच्या वंशजांच्या ताब्यात राहिला आणि नंतर ब्रिटिशांच्या ताब्यात आला. या किल्ल्याचा आणखीन एक इतिहास आहे. असं म्हटलं जातं की राजमाता जिजाऊ गर्भवती अवस्थेत असताना काही दिवस इथे राहिल्या होत्या. याविषयी अधिक माहिती स्थानिक रहिवासी मनश्री बर्डे व मंदार बर्डे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
तर नमस्कार, जय शिवराय. माझं नाव मनश्री बर्डे. तर घरकुल मित्र मंडळमधून आम्ही तुमचं स्वागत करतो.
तर यावर्षी आम्ही माहुली हा किल्ला बनवला आहे. आमची घरकुल मित्र मंडळाची संकल्पना हीच असते की जे दुर्लक्षित किल्ले आहेत, आपल्या महाराजांचे 350हून जास्त अधिक किल्ले आहेत, पण जे दुर्लक्षित झालेत सध्याच्या परिस्थितीमध्ये ते आम्ही दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सो यावर्षी आम्ही माहुली हा गड बनवला आहे, जसं तुम्ही बघू शकता मागे. तर हा किल्ला आम्ही 25 फूट लांब आणि 10 फूट रुंद असा बनवला आहे आणि ह्याची हाईट साधारण 3.5 फूट अशी आम्ही करायचा प्रयत्न केलाय. तर तुम्ही बघू शकता मागे गडावर प्रत्येक जी वास्तू, जे काही तुम्ही बघू शकता गडावर, ते सगळं आम्ही हाताने शाडू मातीने बनवलं आहे. मावळ्यांपासून वास्तूंपासून प्रत्येक गोष्ट किल्ल्यावरची ही हाताने शाडू मातीने आम्ही स्वतः बनवली आहे. म्हणजे असं असतं की प्रत्येक गोष्टीत प्रपोर्शन मेंटेन करण्यासाठी आम्ही सगळं हाताने बनवतो. तर या गडाचा एक इतिहास जर तुम्हाला सांगायचा झाला तर असा की जेव्हा पुरंदरचा तह झालेला तेव्हा आपल्या महाराजांनी युक्ती वापरून 3 किल्ले म्हणून हा किल्ला दिलेला होता. म्हणजे माहुलीगड जर तुम्ही बघाल तर पळसगड, माहुलीगड आणि भंडारगड असे 3 गड आहेत. पण महाराजांनी पुरंदरच्या तहात जेव्हा 23 किल्ले दिलेले तेव्हा हे 3 गड दिलेले, म्हणजे आपले त्यांनी युक्ती वापरून हे 3 गड असे दिले, म्हणजे आपला एक गडातच 3 गड गेले असं तुम्ही म्हणू शकता. आणि अजून एक आहे या गडाचं महत्व की बाल शिवाजी महाराजांचं बालपण या गडाने बघितलं आहे. जिजामाता स्वतः इथे होत्या संभाजी महाराजांसोबत, जेव्हा बाल शिवाजी राजे त्यांच्या पोटात होते तेव्हा. तर तुम्ही असं पण म्हणू शकता की ह्याचा इतिहास म्हणजे इतका आहे तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा छोटा प्रयत्न होता.
मागचा उद्देश काय?
ह्याच्या मागचा उद्देश असाच आहे की तुम्ही बघाल तर लहान मुलांना तुम्ही आजही विचाराल तर त्यांना मोजकेच गड किल्ले माहिती असतील, की नॉर्मल ते बोलतील की प्रतापगड, सिंहगड, रायगड असेच गड त्यांना माहिती असतील. पण जर तुम्ही बघाल तर आपल्या महाराजांचे 350हून अधिक किल्ले आहेत आणि त्यांचा इतका मोठा इतिहासात वाटा आहे तरी लोकांना, मुलांना ते माहिती नाहीये. तर आमचा तोच संकल्प असतो की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे आणि आम्ही जे बनवलंय ते त्यासाठीच बनवतो, म्हणजे तसं आहे. 9 ते 10 लोकांचे आमचा ग्रुप आहे. त्यात पण आमच्यात 2-3 लोकच आम्ही कॉलेज आणि स्कूलमध्ये आहेत, बाकी सगळे वर्किंग ऑफिस वगैरे करतो. तर आम्ही हा किल्ला एका आठवड्यात, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की रात्रीतच बनवलाय, कारण की सगळे ऑफिसला जाऊन यायचे, मग आम्हाला फक्त रात्रीचाच वेळ मिळायचा. तर आम्ही तसं मॅनेज करून एका आठवड्यात करायचा प्रयत्न केलाय. हा, म्हणजे आता रिसेंटली 2 दिवस पाऊस पडलाच तर तेच झालं की या बाजूने वगैरे पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला, पण तरी आम्ही तुम्ही बघू शकता आम्ही मंडप वगैरे पण घातलाय यावर्षी. तर आमचं तेच होतं की पाऊस जरी आला तरी आपण थोडं तयारीत राहूच. तर जरी पाऊस आला तरी आम्ही आमचा प्रयत्न काही बाजूला ठेवलं नाही. हो.
आमचा हा माझा आव्हान आहे, आमच्या सगळ्यांचं आव्हान आहे की जे मुलं आजकालचे या आजकालच्या टेक्नॉलॉजीच्या जनरेशनमध्ये गुंतलेले आहेत, जे कधी ट्रेकिंग त्यांना माहिती नाहीये, किल्ला बघणं माहिती नाहीये, महाराजांची संस्कृती माहिती नाहीये, त्यांच्यासाठी माझे एक आव्हान आहे की त्यांनी हा किल्ला नक्की येऊन पाहावा आणि हा इतिहास महाराजांचा आमच्याकडून जाणून घ्यावा आणि जर त्यांना पॉसिबल झालं तर त्यांनी या किल्ल्याला नक्की भेट द्यावी आणि तिकडे जाऊन प्रत्यक्षात या गोष्टी अनुभव घ्यावा.
साहेब, आपल्या महिला विकास परिवारातर्फे महिलांनी आपले आभार व्यक्त केले, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आमचा महिला विकास परिवाराच्या माध्यमातून 7 वर्षापासून सुरू केलेला दिवाळी फराळ विक्रीचा उपक्रम अतिशय यशस्वी झाल्याचं आम्हाला यावर्षी दिसून आलंय. जवळजवळ 8 ठिकाणी आम्ही दिवाळी फराळ विक्रीचे स्टॉल लावले होते महिला विकास परिवाराच्या माध्यमातून आणि या माध्यमातून बचत गटामधल्या आमच्या ज्या महिला आहेत, ज्या आमच्या सदस्य आहेत महिला विकास परिवाराच्या, अशा 350 ते 400 महिलांना या आठवड्याभरामध्ये चांगला रोजगार उपलब्ध झाला. म्हणजे प्रत्येक आमच्या महिला भगिनीने 15,000पर्यंत तरी रोजगार तिने या विक्रीतून केला असेल. काही महिलांनी फराळाची निर्मिती केली, काही महिलांनी पॅकिंग केलं आणि काही महिला ज्या आहेत त्या या निरनिराळ्या ठिकाणी जे आम्ही महिला विकास परिवारचे जे विक्री केंद्र उभारलेली होती त्या ठिकाणी त्या महिलांनी सहभाग केला आणि जवळजवळ 350च्या वर महिलांना याचा उपयोग झाला. 15 लाखाच्या वर एकंदर टर्नओव्हर गेल्या 5 दिवसामध्ये झाला. मला वाटतं की हा महिला सक्षमीकरणाचा जो आमचा प्रयोग आहे किंवा उपक्रम आहे म्हणा, तो निश्चितपणे या माध्यमातून यशस्वी झालेला दिसतोय. सर्वच महिलांनी महिलांकरता महिलांच्या रोजगारासाठी निर्माण केलेलं केंद्र, याच्यामध्ये जे जे नफा मिळाला तो सगळा महिलांनाच देण्यात आल्यामुळे अतिशय आनंदाची दिवाळी जी आहे ती आमच्या या महिला भगिनींना निश्चितपणे झाली.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.